कुठे मिळाला तुम्हाला?
अगं हा बदलायचाच होता आमचा.
गट आमचा दिला, आम- आम्ही वापरत होतो.
आम्ही तो ना पडलेला होता तो, ऐकला.
ओ. पाच सात वर्ष, बऱ्याच वर्षापूर्वी आणला होता.
आता जुना कुठून आणू म्हटलं, हा जुना आहे ना आपला, घेऊन जाणार.
तर आम्ही आता परवा ऑनलाईन मागवला.
आणि आहे, आणि आणि घरी पण दोन पडलेत आमचे मोठे.
ऑनलाईन हाफ शटलच हवे ते याला.
आपल्यालाही हवी आहे
म्हणूनच
मग.
घरगुतीसाठी.
म्हणूनच माझी मोठी आहे, फुल सटलवाली आहे माझी.
मग सांगते काय तुला, ती फुल शटरवाली प्राजक्ताला आणली होती ती.
बर.
आपला शिलाई लागली की मग काय कर काही करता येईल आपल्याला.
आली ना ती काय. वाव,
आवाज काहीच नाहीये ना. हा.
अहो ऑइलिंग केली ना एवढं स्मूथ आवाज येतो, हे तर काहीच नाही.
हा.
हा, शिलाई पण चांगली आली. ओके.
हो, चांगली टीप आली एकदम मस्त.
हां, ओके, परफेक्ट घेतलेली आहे.
हम्म.
ही खाली पण आहे चांगली.
आनंदी आनंद गडे.
आता फक्त
कपडा तू पटोला एक घे.
And the machine starts. One more antique piece in Mankar's collection.
करतात.
हे बघा, हे बघा, ही टीप बघा वरून.
नाही ग, कोणी हात लावायलाच नाही. हम्म. वा.
ओके,
आता एक टीप सोडा.
फक्त खाली पॅन्डल मारा. ऑल राईट ना?
एकदम. आणि मी तर ह्याला हे बसवून घेणार आहे, इलेक्ट्रिक.
हो, मोटर लावता पण येते इथे, ऐकलं का?
हो.
व्हाईटच हवंय का? मला वाटलं सगळे हवेत की काय.
तुमचं शूटिंग येईल, शूटिंग.
करते ना, कट करून फोल्ड करते ना.
वरण.
मराठी पदा तसं टेलर काम.
नाही, ते जाऊन दे.
मास्तर चहा प्या.
हा ना, घेतो घेतो घेतो. काय माहिती आहे का, ते ही सुई पण साफ करून घ्यायची. काय काय आहे ना, त्याला ते आतमध्ये हे साठलेलं असतं.
हा.
हा.
ते केले.
हेंद्रे शिंपी, काजेवाले, पनवेल.
काहीतरी तर तिला
इंद्रे काचबशी.
आमचं होते ना चार पाच तालुक्याचे खोपोलीपासून आमच्याकडे यायचे सगळे.
गरम होत आहे.
झालं, रेकॉर्ड झाला आता तुमचं सर्व.
हम्म.
वा, एकदम स्मूथ.
मग पाहिजे तशी टीप ठेवा.
लावायचं नाही म्हणा, कारण ती सेट केलेली असते.
<laughs> बरोबर आहे. ती एकदा सेट झालं ना की ते मग परत मग सगळं डिस्टर्ब होतं मग आपल्याला.
हा, डिस्टर्ब होतं, त्याला हात नाही लावायचा.
हा. त्याला हा हा हा.
पण बरं का सुहासराव, उल्काचे वडील पण बापू एकदम अं, चांगले एक्सपर्ट
ते कोट एक्सपर्ट होते.
हो ना,
खूप हे होते.
ह्याला लक्ष्मी रोडला दोन खणाचं दुकान होतं.
कोट मेकर, कोट. अरे बापरे, लक्ष्मी रोडला पुण्याला.
हो, पुण्याला.
बापरे, तिथे काय गर्दी असायची तिथे त्या रोडला आणि हे ते.
पण पण बर का, अं, सगळा उधारीतला धंदा.
हा हा, ते काय ओळख ना, सगळी सगळी ओळखीचे लोक, तुम्हाला नाही बोलता येत नाही.
हम्म. आणि बंद करायच्या वेळेला सुद्धा माहितीये का, अं, ते स्क्वेअर वगैरे जे असतात ना कोटाचे, ते लोकांनी नेले.
हां हां अच्छा अच्छा. अरे बापरे.
आरसे ह्याचे होते, कुठले आपले ते अं,
Belgium.
Belgium Belgium हां.
बेल्जियमचे. स्लो स्लो चालवायला पाहिजे जरा सुरुवातीला.
तर डब काढला असता मी, ते जरा तोडायला लागला म्हणून आता मी डब पण काढून दिला असता, म्हणजे एकदम परफेक्ट.
नको, कशाला? हे काय, मस्त चालली आहे.
Good. Congratulations on acquiring sewing machine.
Wow, very good, very nice.
झालं ना?